नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं homecooksमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण homecooksमध्ये बनवतो आहे कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू. तर मंडळी, हे लाडू अत्यंत साधे सोपे आहेत, मोजक्याच साहित्यात होतात, तसंच 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारे आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या homecooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजत असताना खोबरं हे आपण किसलेलं घ्यायचं आहे. आता किसलेलं खोबरं यासाठी घ्यायचं आहे कारण आपल्याला एकसारखं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजत असताना गॅस कुठेही हाय किंवा लो करायचा नाही, त्याचसोबत सतत हलवायचा आहे, अजिबात करपू द्यायचं नाही, नाहीतर लाडूची चव लगेच बिघडून जाते. इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटांमध्ये सतत हलवत मी तांबूस रंगावरती खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. आता हे बाजूला करून घ्यायचं आहे. यानंतर आपण पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर पोहे भाजण्यासाठी आपण जे कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो तेच वापरायचे आहेत आणि ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने आपण 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत. आता पोहे हे छान क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. साधारण एक 2 ते 3 मिनिट जातात. सतत हलवत आपण पोहेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. पोहेसुद्धा छान क्रिस्पी झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजत असताना छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि एक 5 ते 6 मिनिट आपण सतत हलवत शेंगदाणेसुद्धा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता ते बाजूला काढून घ्यायचे आणि हे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर कढई तर पूर्णपणे गरम आहे, गॅस न चालू करता यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि यामध्ये आपले कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते यामध्ये आपण भाजून घ्यायचे आहेत. तर मी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके छान परतून घेतलेले आहेत. तोपर्यंत इकडे आपण खोबरं, शेंगदाणे आणि पोहे जे भाजून घेतलेले आहेत ते थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता गूळ घेत असताना ज्या वाटीने आपण जिन्नस मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. मी इथे सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता आणि गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल, पण गूळ अगदीच कमी घालायचा नाही, नाहीतर लाडू वळले जाणार नाहीत. आता इथे गूळ घालून झालेला आहे, तो एकसारखा मिक्स करायचा आहे आणि मिक्स करून झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन हे आपण फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं फिरवत असताना एकदम याची पावडर करायची नाही, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे. तर हे पल्स मोडवरती जरी आपण बारीक केलं तरीसुद्धा एकसारखं छान असं बारीक होतं.
इथे तुमच्या लक्षात आलं असेल, जास्त बारीक किंवा जास्त ओबडधोबड ठेवलेलं नाही. यामध्ये थोडेसे शेंगदाण्याचे दाणेसुद्धा आहेत, थोडंसं खोबरंसुद्धा दिसतं आहे. आता यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेले आहेत ते यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि यानंतर यामध्ये आपण वेलची सुंठची पावडर आहे ते आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये घालायची आहे. मी इथे 1 चमचा वेलची पावडर, सुंठ पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे 1 चमचा भाजलेली खसखस घालायची आहे आणि थोडीशी आपण लाडूला वरून लावण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता या सगळ्यानंतर एकदा हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि यानंतर लाडू वळता यावेत यासाठी आपण इथे 1 मोठा चमचा एवढंच तूप वापरायचं आहे. गरज भासली तर पुन्हा तुम्ही एक एक चमचा करून असं तूप वापरू शकता, पण यापेक्षा जास्त तुपाची गरज लागत नाही. आता तूप वापरल्यानंतर पुन्हा एकदा एकसारखा आपण एकजीव करून घ्यायचा आहे आणि यानंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. तर लाडू वळत असताना सुरुवातीला लाडू एकसारखे वळले जातात, पण जर का अधूनमधून लाडू जर का सुटायला लागले तर थोडंसं एखादा चमचा आपण तुपाचा घालायचा आहे. छान एकसारखं इथे दाबून दाबून असे लाडू बांधायचे आहेत. इथे मी ज्या साईजने लाडू बांधलेले आहेत त्यातून एकूण 20 ते 22 असे लाडू तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला यापेक्षा मोठे करायचे असतील तर 12 ते 15 एवढे लाडू होतील. तर मंडळी इथे छान असे आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. तर मंडळी हे तयार झालेले पौष्टिक लाडू तुम्ही फक्त जन्माष्टमीलाच नव्हे तर इतर दिवशीसुद्धा खाऊ शकता. इतके छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या homecooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.